आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदामातील मतमोजणी केंद्रावर झाली. एकूण 30 फेऱ्यांमध्ये झालेल्या या मतमोजणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उत्तमराव देशमुख विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते त्यांना विजयी झाल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं. देशमुख यांना 5,94,807 मतं मिळाली, तर शिवसेनेच्या राजश्री हेमंत पाटील महल्ले यांना 5,00,334 मतं मिळाली. बसपाचे हरिसिंग राठोड यांना 17,396 मतं, समनक जनता पार्टीचे अनिल राठोड यांना 56,390 मतं मिळाली. एकूण 9,391 मतदारांनी नोटाला मतदान केलं, तर टपाली मतपत्रिकेत एकूण 71 मतं वैध ठरली. मतमोजणी संपल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी पंकज आशिया यांनी संजय देशमुख विजयी झाल्याची घोषणा केली. संपूर्ण मतमोजणीची प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांनी विजय संपादन केल्यानंतर प्रतिक्रिया देताना ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची असल्याचं म्हटलं. 15 वर्ष पराभवाला न खचता जनतेची उमेदीनं सेवा केल्यानं जनतेनं आपल्यावर विश्वास दर्शवला आहे, असं ते म्हणाले. लोकसभा विजयानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील सर्व 6 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करण्याचं आपलं लक्ष असेल, असंही देशमुख यांनी सांगितलं. यंदा उन्हाळ्यात 26 मे रोजी यवतमाळमध्ये 46 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. राज्यात जिल्हा सर्वात उष्ण ठरला. या हंगामातील यवतमाळचं हे उच्चांकी तापमान होतं. यापूर्वी 29, 30 मे 2019 आणि 25 मे 2024 ला 45.5 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद आहे, तर 17 मे 1989 ला 46.6 एवढ्या उच्चांकी तापमानाची नोंद आहे. आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवडाच्या वतीनं लाभार्थ्यांपर्यंत योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतोय. लाभापासून वंचित 400 आदिवासी गावातील सरपंचांना पोस्टकार्ड पाठवण्यात आलं असून या कार्डवरील QR कोडवर विभागाच्या योजना उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. QR scan केल्यानंतर चुटकीसरशी योजना समजून घेता येणार असून लाभार्थ्यांना योजनांचा लाभ घेताना मदत होणार आहे. पांढरकवडा इथल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात एकूण 9 तालुके असून त्यात यवतमाळ, बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, वणी, केळापूर, घाटंजी, झरी जामणी यांचा समावेश आहे. या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आदिवासी कल्याणाच्या योजनांची माहिती आदिवासी जनतेपर्यंत पोहोचवून शासन आणि आदिवासी समाज यांच्यामध्ये विश्वासाची भावना निर्माण व्हावी ही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाची धारणा आहे. पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणानंतर यवतमाळमध्ये वाहतूक पोलिसांनी सुसाट गाड्या चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांवर कारवाईची मोहीम हाती घेतली. वाहतूक पोलिसांनी कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, हॉर्नचा वापर तसंच सर्व प्रकारच्या वाहनांवर दंडात्मक कारवाया सुरू केल्या आहे. चालकाकडे परवाना नसल्यास मालकावर 5,000 रुपये दंडात्मक कारवाई केल्या जात असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक अजित राठोड यांनी दिली.
यवतमाळच्या राळेगाव तालुक्यातील जगजई इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त गोंडवाना समाजातील देव आंघोळ आणि देव दर्शन करण्यासाठी आदिवासी समाज बांधवांची जत्रा फुलली. या ठिकाणाला आदिवासींची पंढरी म्हणून ओळखल्या जात असून इथं शेकडो वर्षांपासून आंघोळीची ही परंपरा आहे. वर्धा नदीपात्रात ही देव आंघोळ घातली जाते. या ठिकाणी काळा चौरव, पांढरा चौरव, राव, मांडकोबाई या देवांना भक्तगण आंघोळीसाठी घेऊन आले. वाजत गाजत हजारो आदिवासींनी आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. यवतमाळच्या वणी तालुक्यातील मंदर गावाजवळ असलेलं धंदर रीठ हे 1800 वर्षादरम्यान सातवाहन आणि पश्चिम क्षेत्रात राज्यातील मोठं शहर असल्याच्या पुराव्यावरून सिद्ध झालंय. पुरातत्व संशोधक सुरेश चोपणे यांनी या ठिकाणी संशोधन केलं असता इथं सातवाहन काळातील नाणी आणि वस्तू आढळून आल्या आहे. परिसरात एका शेतकऱ्याकडे जपून ठेवलेल्या तांब्याच्या नाण्यावरून तिथल्या राज्य आणि राजाचा काळ कळू शकला. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील सेवानगर आणि परिसरातील गावांच्या शेतजमिनी रेल्वेसाठी भूसंपादित करण्यात आल्या आहे. भूसंपादन केलेल्या जमिनीपेक्षा जास्त क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे, अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असल्यानं अशा शेतकऱ्यांच्या जमिनी पुन्हा नव्यानं संयुक्त मोजणी करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहे. आत्ताच आपण ऐकलं यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.